नमस्कार माझ्या मित्रमैत्रिणींनो, स्वागत आहे तुमचे डेली रिक्रुटमेंट या आपल्या चॅनलवर. आज आपण कृषी उत्पन्न बाजार समिती भरती 2025 बघणार आहोत. यामध्ये परमनंट भरती आलेली आहे, त्याची सविस्तर माहिती या व्हिडिओद्वारे आपण जाणून घेणार आहोत. त्याआधी सर्वांना माझी विनंती आहे, जे कोणी चॅनलवर नवीन असेल त्यांनी चॅनलला लगेचच सबस्क्राईब करून घ्या. बाजूच्या बेल आयकॉनवर पण क्लिक करा, म्हणजे भरतीचे असे नवनवीन अपडेट तुमच्यापर्यंत लगेचच पोहोचून जात जाईल. चला तर मग जाणून घेऊया काय आहे या भरतीबद्दल सविस्तर माहिती. कृषी उत्पन्न बाजार समिती यांचे आस्थापनावरील खाली दिलेल्या संवर्गातील रिक्त पदांवर नियुक्तीसाठी पात्र उमेदवाराकडून केवळ ऑनलाईन पद्धतीने अर्ज मागविण्यात येत आहे. इथे ऑफलाईन नाही तर तुम्हाला ऑनलाईन पद्धतीने अर्ज करायचा आहे. इथे शैक्षणिक पात्रता काय लागणार आहे तर पदानुसार असणार आहे. काही याला 10वी पास, काही याला 12वी पास, तर काही याला पदवीधर उमेदवार असेल त्यांना ही नोकरीची चांगली संधी आहे. भरतीचा विभाग आहे कृषी उत्पन्न बाजार समितीद्वारे ही भरती जाहिरात प्रसिद्ध करण्यात आली आहे. भरतीचा प्रकार आहे सरळ सेवा भरती, म्हणजे फक्त एक एक्झाम द्यायची बस, त्यानंतर काहीही नाही. डायरेक्ट तुमचं डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन होतं आणि डायरेक्ट जॉईनिंग असते. पदे लेखापाल, निरीक्षक, कनिष्ठ लिपिक, शिपाई, चौकीदार असे पदाचे नाव आहे. शैक्षणिक पात्रता 10वी 12वी पदवीधर उत्तीर्णसाठी ही भरती आहे. मासिक वेतन 15,000 ते 47,600 इतके असणार आहे आणि अर्ज स्वीकारण्याची पद्धत ही ऑनलाईन पद्धतीने असणार आहे. वयोमर्यादा कमीत कमी 18 वर्ष, जास्तीत जास्त 43 वर्ष असणार आहे. भरतीचा कालावधी परमनंट नोकरी मिळवण्याची, kayamswarupi nokari मिळवण्याची ही चांगली संधी आहे. पदाचे नाव आणि आवश्यक पात्रता बघा, लेखापाल हे एक पदाचे नाव आहे. शासन मान्यता प्राप्त विद्यापीठाची कोणत्याही शाखेतील पदवी तसेच MSCIT किंवा समतुल्य संगणक कोर्स प्रमाणपत्र आवश्यक. BCom MCom असल्यास प्राधान्य. निरीक्षक, निरीक्षक या पदासाठी शासन मान्यता प्राप्त विद्यापीठाची कोणत्याही शाखेतील पदवी तसेच MSCIT समतुल्य संगणक कोर्स प्रमाणपत्र असणे आवश्यक. कनिष्ठ लिपिकसाठी शासन मान्यता प्राप्त विद्यापीठाची कोणत्याही शाखेतील पदवी तसेच MSCIT किंवा समतुल्य संगणक कोर्स प्रमाणपत्र आवश्यक कनिष्ठ लिपिकसाठी. आणि शिपाई चौकीदारसाठी तुमचं 10वी उत्तीर्ण असणे आवश्यक आहे. नोकरीचे ठिकाण मंगळूर पीर वाशिम हे असणार आहे. जॉब लोकेशन नोट करून घ्या, मंगळूर पीर वाशिम हे असणार आहे. सर्व पदाकरिता स्वतंत्रपणे ऑनलाईन परीक्षा घेण्यात येणार आहे. मी पहिले सांगितल्याप्रमाणे इथे फक्त ऑनलाईन परीक्षा होणार आहे. उमेदवार एकापेक्षा अधिक संवर्गासाठी अर्ज करायचे असल्यास अशा प्रत्येक संवर्गासाठी स्वतंत्र ऑनलाईन अर्ज सादर करावा लागेल. म्हणजे तुम्हाला एकापेक्षा जास्त अर्ज सादर करू शकतात, म्हणजे सगळ्या पदासाठी जर तुम्ही पात्र असाल तर सगळ्या पदासाठी अर्ज करू शकतात, पण त्यांच्यासाठी तुम्हाला प्रत्येक पदासाठी वेगवेगळा अर्ज सादर करावा लागेल. स्वतंत्र अर्ज आणि स्वतंत्र परीक्षा शुल्क भरणे बंधनकारक राहील.
पात्र उमेदवाराने कृषी उत्पन्न बाजार समितीचे ww.apmcmangrulpir.in या संकेतस्थळावर दिलेल्या सूचनांचे काटेकोरपणे पालन करून ऑनलाईन अर्ज सादर करावा. प्रस्तुत पदासाठी अर्ज फक्त ऑनलाईन पद्धतीने स्वीकारण्यात येणार आहे. इतर कोणत्याही पद्धतीने प्राप्त झालेला अर्जाचा विचार केला जाणार नाही. उमेदवाराने संपूर्ण जाहिरातीचे वाचन करूनच अर्ज करावा.